पश्चिम खानदेशातील नंदुरबारमधील ही गोष्ट सकाळी सकाळीच आजीने शिरीषला हाक मारली शिरीष येतोस का लाडू वळायला ती म्हणाली आजी आज मला लवकर शाळेत जायचं आहे झेंडा घेऊन आम्ही सारे शाळेतून बाहेर पडू आणि मिरवणूक काढू आज नऊ सप्टेंबर महिना झाला चले जाव चळवळीला इंग्रज या देशातून जाईल का आजी म्हणाली आम्ही त्याला घालू त्यासाठी वाटेल ते करू अथवा मरू आधी आजीला मदत कर ये लाडू वळ शिरीष हा सर्वांचा लाडका मुलगा होता शाळेतील त्याचा अभ्यास चांगला होता तो हस्तलिखित पत्रिकेत लिहायचा मुलांना जमवून खेळ खेळायचा घरी स्वयंपाकात मदत करायचा विजेचा दिवा बिघडला तर दुरुस्त करायचा शिरीषला अशा अनेक गोष्टी येत असत शिरीष लाडू वळत बसला दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे कसला तरी घरगुती कार्यक्रम होता म्हणून तयारी चालली होती घड्याळात अकरा वाजले ताडक शिरीष उठला आजी जातो ग असे म्हणत तो निघून गेला शाळेत मुले आली होती शिरीष येताच सारी त्याच्या भोवती जमली अरे शिरीष ते बघ पोलीस सरकारने मिरवणुकीला झेंडा न्यायला बंदी घातली आहे एका मुलाने माहिती दिली असू बंदी पोलीस काय करतील फार फार तर लाठीमार करतील मिरवणूक उधळून लावतील एवढंच ना आपण भ्यायचं नाही आपल्या देशाचे आपण शूर शिपाई आहोत शिरीषने सर्वांना गोलाकार उभे केले एकाच्या हातात झेंडा दिला इतक्यात एक, एक पोलीस झेंडा हिसकवायला आला त्या मुलाने तो दुसऱ्याच्या हातात दिला पोलीस तिथे गेला तोच झेंडा तिसऱ्याच्या हातात पोलीस चिडला आणि तंतनत निघून गेला मुलांनी जे जेकार केला करेंगे या मरेंगे चालीस कोट नाही दबेंगे असे जयघोष झाले मिरवणूक सुरू झाली दारातून खिडक्यातून मोठी माणसे लहान मुलांची हिंमत पाहत होती मिरवणूक मुलींच्या शाळेजवळ आली वर्गावर्गातून सगळ्या मुली बाहेर पडल्या जयघोष करत त्या मिरवणुकीत सामील झाल्या मिरवणूक कोर्टाजवळ आली आणि शिरीषने तेथे भाषण सुरू केले वकील मंडळी बाहेर येऊ बाहेर येऊन ऐकू लागली भाषण संपले आणि मिरवणूक पुढे गेली तेवढ्यात पाठीमागून लाठीमार आणि गोळीबार करत पोलीस आले मुलांची पांगापांग झाली काही धीट मुले उभी होती काही मुली न भिता न पळता गल्लीच्या तोंडाशी उभ्या होत्या पोलीस तिथे पोहोचले विजयप्रमाणे शिरीष तेथे आला आणि आज म्हणाला आधी आम्हाला मारा मुलींवर काय गोळ्या झाडता ही माझी छाती उघडी आहे अधिकाऱ्याने चिडून गोळी मारली पण नेम चुकला जरा नीट नेम धरा गोळ्या संपल्यात नाहीत ना शिरीषने विचारले आणि त्या अधिकाऱ्याने जवळून गोळ्या घातल्या बाळ शिरीष पडला आणि हाकून हा, हा लालदास शिरीषचा प्राणापेक्षाही आवडता मित्र गोळी लागून तोही पडला झाडा आठ दहा वर्षाचा धनसुकला उभा होता त्यालाही भुसकून ठार करण्यात आले हा शशीधर आणि हा आठ वर्षाचा घनश्याम त्यांनाही गोळी लागली पाणी पाणी शि शे, श्री शिंग स्वरात म्हणाला लोकांच्या डोळ्यात पाणी आले एकाने पाणी आणले तेवढ्यात पोलीस अधिकारी गरजला खबरदार पाणी द्यायला पुढे याल तर गोळ्या घालू भारत मातेला स्वातंत्र्याचे अमृत मिळावे म्हणून त्या मुलांनी प्राण दिले पाणी पाणी करत स्वराज्य स्वातंत्र्य म्हणत महात्माजींचे नाव उठावर खेळवत त्या मुलांनी मरण पत्कारले ती अमर झाली धन्य ती तेजस्वी मुले धन्य तो शिरीष कुमार आणि धन्य त्यांचे ते बालसवंगडी लेखक साने गुरुजी